हॅलो फ्रेंड्स, मी Gk Magician. आज तुम्हाला आज अनोळखी अन जगावेगळी या जादू म्हणजे तुम्ही न बघितलेल्या अशा जादू असं दाखवणार आहे. त्यात तुम्हाला नक्कीच सरप्राईज वाटतील, आश्चर्यकारक असं वाटतील. तर आता बघा, हा एक नेकलेस आहे. तर हा नेकलेस आता मी हा कापून, कुठलीही वस्तू कापून जेव्हा तयार करतो त्यावेळी ती परत बनवणं खूप अवघड असतं. तर आता ह्याच्यातला हा धागा मी कट करून हा मी जादूच्या जोरावर जादूने हे हार तयार करणार आहे. तसं आता आपण जर हे करायला गेलं, हे जे मोती आहेत ते जर त्याचे हार बनवायला गेलो तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं वेळ नक्की लागणार. पण आपण जादूने एक पाच सेकंदात किंवा सात सेकंदामध्ये हार बनवतो. तर आता बघा कसा मी बनवतोय. हा आहे हार, हा आहे धागा, बघा दिसतोय तुम्हाला. तर आता हे ही आहे एक सीझर, एक कैची आहे, आणखी हा एक ग्लास, हा रिकामा ग्लास आहे बघा. तर तुम्ही म्हणाल दुसरा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हार तर नाही आहे. हा हा रिकामा ग्लास आहे बघताय. आता हा इथे ठेवूया तोपर्यंत. आणि त्याचा आता हा धागा मी दिसतोय तुम्हाला, तो आता मी धागा कापतोय, हे कैचीने कापलेला आहे. आणि हा धागा इथे तोपर्यंत ठेवूया. आणि हा बघा, हे जे मोती आहेत हे या ग्लासमध्ये टाकायचे आहेत. तर हे मोती आपण टाकलेले आहेत. आणि हा जो धागा आहे हा बघा तुमच्यासमोर बारीक बारीक करून आपण याचे टाकलेले आहेत, तुकडे केलेले आहेत, जेणेकरून हे पहा. तर हे कटिंग केलेलं आहे. तर आता हे जे तुमचे जे मोती म्हणा किंवा मणी हे या ग्लासमध्ये आहेत, याचा आवाज येतोय. तर आता आपण याच्यावर थोडीशी जादू करूया. गेली गेली छू, गेली गेली छू. आता बघा थोड्याच तुमच्या डोळ्यासमोर आता जो मी कट केलेला हार पुन्हा जैसा जसा होता तसा आता बनणार आहे. वन टू थ्री, गेली गेली छू. हे पहा, हार जसाच्या तसा झालेला आहे. ही अनोळखी जादू आहे. तर आता ही एक जादू झालेली आहे. आता आपण दुसरी जादू करूया. हे आहे coca cola. Coca Cola आणि हे एक आहे माझ्याकडे कंटेनर. तर हे कंटेनरमध्ये काही नाही आहे, हे दिसतं बघा. तर आपण याच्यावर या बॉटलवर याचा कंटेनर ठेवायचा आहे आणि आपण एक हा रुमाल याच्यावर टाकूया.
आणि आता थोडी आता जी गरमी चाललेली आहे, गरमीचा सीझन सुरू आहे, आता त्यासाठी मी तुम्हाला ही जी थंडाची बॉटल आहे ती तुमच्या तुम्हाला पाठवण्याची जादू दाखवतोय. तर आता हे जर का रुमाल ठेवला तर तुम्हाला जादू दिसणार नाहीये, तर त्यासाठी आता आपण हा रुमाल थोडासा बाजूला काढूया. बाजूला काढल्यानंतर आता हे पहा, हे बॉटल आहे, तुम्हाला दिसतंय coca cola आहे. तर आता आपण ह्याच्यावर जादू करूया, गेली गेली छू. बघा आता हे गेली गेली छू म्हटल्यानंतर आता अशी मी ती बॉटल गायब करणार की ती तुमच्याकडे येणार आहे. जर तुमच्याकडे आली तर नक्की मला सांगा, आणि नसेल तर थंड मिळाली असेल तर थंड पिऊन घ्या तुम्ही. चला वन टू थ्री, गेली गेली छू. पहा बॉटल गायब, तुमच्या डोळ्यासमोर बॉटल गायब झाली. तर आता फ्रेंड्स आपण एक याची जादू करूया मफलरची. हा मफलर आहे, हा काळा कलरचा आहे. आता हा काळा कलर आपण आता या काळा कलर या मफलर जादू करून सात रंगाचे म्हणजेच इंद्रधनुष्याचे जे सात रंग असतात त्यांना मल्टी कलर म्हणतात इंग्लिशमध्ये. तर आता आपण मल्टी कलर याला करायचा आहे. याच्यावर आता बघा गेली गेली छू, गेली गेली छू. तर आता हे पहा असा हे आहे, गेली गेली छू, वन टू थ्री, गेली गेली छू. हे तर सात कलरचा झालेला आहे. तर आता आपण एक दुसरी आणखी एक जादू करूया. आता हे पहा, एक माझ्याकडे भांड आहे आणि हे त्याचं एक झाकण आहे. तर या याच्यामध्ये आपण ही फुलं टाकूया आणि त्याला एक झाकण लावूया आणि या फुलांचं काय होतं बघा. तर आता हे गेली गेली छू याच्यात थोडीशी जादू करूया आणि बघा गेली गेली छू, गेली गेली छू. आता बघा हा आता गेली गेली छू हा मंत्राचा याच्यावर कसा हेच झालेला आहे, फरक पडेल बघा आणि याच्यावर परिणाम झालेला आहे. आणि आता ती जादूनी काय होतं बघा, गेली गेली छू, वन टू थ्री. तर मोठे याचा फुल झालेला आहे. तर आता या फुलाबरोबरच आता बघा दुसरा एक आता आहे आणि एक जादू आता दाखवतो तुम्हाला. तर ही एक आहे जादू. कशी वाटली जादू नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर हा एक आता रुमाल आहे. आता ह्या रुमाल बघा माझ्या हातामध्ये याच्यामध्ये काही नाही आहे. तर हा रुमालाची आपण एक जादू करूया, गेली गेली छू. आता आपण ह्या रुमाल आता या रुमालमध्ये हे टाक, या रुमाल आता हे केल्यानंतर ह्या रुमालची जादू केल्यानंतर जादू याच्या मंत्र मारल्यानंतर काय होतं बघा, गेली गेली छू, आ हू गेली गेली छू, वन टू थ्री, गेली गेली छू. हे पहा अंड झालेलं आहे आणि ही अशी जादू पूर्ण झालेली आहे. कशी वाटली नक्कीच कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.